मंडळी, कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्या प्रकरण, उरणचं यशश्री शिंदे हत्याकांड आणि कालची बदलापूरची लाजिरवाणी घटना, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर दिवसेंदिवस आपल्या देशात महिला अत्याचार वाढतच चालल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या घटनांमध्ये आरोपींना अटक झाली, त्यांच्यावर पुढं कारवाई पण होईल, पण या सगळ्या घटनांमध्ये ज्या पीडित महिला आहेत, शिवाय त्यांचं जे कुटुंब आहे, या सगळ्यांचं पुढे काय होतं? त्यांच्यासोबत इतका अमानवीय प्रकार होऊन सुद्धा नंतर त्यांना आपला समाज एक सुरक्षित आणि आदरयुक्त आयुष्य जगण्याची संधी देतो का? शिवाय अशी प्रकरणं झाली की आपण त्या पीडितेबद्दल सहानुभूती व्यक्त करतो, त्यांच्यासाठी लढण्यासाठी जनता रस्त्यावर उतरते, पण हे सगळं असतं फक्त काहीच दिवस. त्यानंतर त्यांचा पुढचा प्रवास नेमका कसा असतो? त्यांना न्याय मागण्यासाठी कोर्टात माराव्या लागणाऱ्या फेऱ्या, कोर्टामध्ये आरोपीच्या वकिलांकडून उलट तपासणीच्या नावाखाली दिली जाणारी लज्जास्पद वागणूक, शिवाय न्याय मिळायला होणारी वर्षानुवर्ष दिरंगाई, या सगळ्या गोष्टींबद्दल समाज म्हणून आपण कधी विचार करतो का? मंडळी, कालच एक निकाल असा आला की एका लहान मुलीवर अत्याचार झालेल्या प्रकरणाचा निकाल लागला, तोही तब्बल बत्तीस वर्षानंतर. आता साधा विचार करा, justice delayed is justice denied असं आपण नेहमी म्हणतो. मग एका लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराचा निकाल द्यायला जर आपल्या न्यायव्यवस्थेला बत्तीस वर्ष घ्यावी लागत असतील तर तो त्या मुलीला मिळालेला खरंच न्याय आहे का? त्या बत्तीस वर्षात न्यायासाठी तिने आपल्यावर झालेला अन्याय विसरून बत्तीस वर्ष न्यायासाठी संघर्ष करणं खरंच योग्य आहे का? म्हणजे एका संस्थेच्या रिपोर्टनुसार आपल्याकडे दररोज शेकडो अत्याचाराची प्रकरणं रजिस्टर केली जातात. त्यापैकी फक्त पंचवीस ते तीस टक्के प्रकरणांचाच निकाल लागतो. आपण हे फक्त रजिस्टर झालेल्या केसेस बद्दल बोलतोय. अशा अनेक केसेस आहेत ज्या रजिस्टरच केल्या जात नाहीत किंवा कधी कधी सामाजिक भीतीमुळे पीडित स्वतः केस रजिस्टर करत नाही. शिवाय पोलिसांचा तर विशेष अनुभव आपल्याला आहेच. कुठली अशी पीडित गेली तर तिची केस रजिस्टर करण्यासाठी तिला किती आटापिटा करावा लागतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अशा वेळी पोलीस शक्यतो गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करतात, सेटलमेंट करण्यासाठी बोललं जातं, घाबरवलं जातं आणि त्यानंतरही जर पीडित ऐकली नाही तर मग गुन्हा दाखल केला जातो आणि मग तिला असं न्यायासाठी बत्तीस बत्तीस वर्ष झगडावं लागतं. शिवाय या काळात साक्षीदार किंवा तिच्या जवळच्या नातेवाईकांना किंवा तिला स्वतःला आपल्या प्राणाला मुकावं लागतं किंवा जर चुकून ती जगलीच यातून तर लग्न करणं किंवा एक व्यवस्थित सामाजिक आयुष्य जगणं तिला अशक्यच होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण मंडळी, या सगळ्या गोष्टींबद्दल समाज म्हणून आपण आणि आपली भारतीय न्यायव्यवस्था शिवाय आपलं सरकार कधी काही विचार करणार आहे की नाही?
की हे वर्षानुवर्ष असंच चालणार आहे? भयंकर चीड आणणारा खरं तर हा सगळा प्रकार आहे. मंडळी, प्रत्यक्षात सगळं कसं घडतंय समजण्यासाठी आपण आज प्रातिनिधिक उदाहरण म्हणून बिल्किस बानो आणि सेंगर प्रकरण या दोन प्रकरणांची चर्चा करणार आहोत. म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली समजेल की पीडित व्यक्तीसोबत अत्याचार झाल्यानंतर ते ज्यावेळी न्याय मागण्यासाठी कायद्याकडे किंवा समाजाकडे येतात त्यावेळी त्यांना काय मिळतं, किती भयंकर असतो त्यांचा हा सगळा प्रवास. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे एकोणीसशे बहात्तर मध्ये मथुरा इथं एका आदिवासी तरुणीवर पोलीस कोठडीत झालेल्या अत्याचार प्रकरणापासून आपल्या देशात अत्याचाराच्या गुन्ह्यांची विशेष गांभीर्यानं चर्चा सुरू झाली. या प्रकरणानंतर देशातील स्त्रीवादी चळवळीनं जोर धरला. असं असलं तरी आजही आपल्या देशात दररोज शेकडो अत्याचाराच्या केसेस रजिस्टर केल्या जातात असं अनेक सरकारी अहवाल सांगतात. म्हणजे हे फक्त रजिस्टर केसेस बद्दल झालं. ज्या केसेस रजिस्टर झाल्या नाहीत किंवा पोलिसांनी रजिस्टर करून घेतल्या नाहीत अशांचा आकडा बघितला तर हे प्रमाण रजिस्टर केसेसपेक्षा कित्येक पटीनं जास्त असेल. केस रजिस्टर झाली तरी त्याचा निकाल लागणं आणि न्याय मिळणं या दोन गोष्टी खूपच अवघड आहे असं आपल्याकडे दिसून येतं. आता हे व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण आता बिल्किस बानो आणि सेंगर ही प्रकरणं बघू. म्हणजे यातून तुम्हाला अशा प्रकरणात पीडितेला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्की काय काय सहन करावं लागतं या बऱ्याच गोष्टीबद्दल स्पष्टता येईल. मंडळी, दोन हजार दोन साली झालेल्या गुजरात दंगली दरम्यान बिल्किस बानोच्या चार वर्षांच्या मुलीला तिच्या समोरच आपटून ठार करण्यात आलं. बिल्किसच्या कुटुंबातील सात जणांची हत्या करण्यात आली. नंतर तिच्यावर सामूहिक बलात्कारही करण्यात आला. तेव्हा बिल्किस ही पाच महिन्यांची गर्भवती होती. या अत्याचारातून कशाबशा वाचलेल्या बिल्किसने न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. नंतर हे प्रकरण मुंबईतील न्यायालयात वर्ग करण्यात आलं आणि दोन हजार आठ मध्ये तिच्यावरील अत्याचार आणि तिच्या कुटुंबातील सात सदस्यांच्या हत्येप्रकरणी अकरा जणांना विशेष सीबीआय न्यायालयात जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. मंडळी, उच्च न्यायालयानेही ही शिक्षा कायम ठेवली होती. या प्रकरणात अकरा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली होती. जन्मठेप ही आयुष्यभर तुरुंगात राहण्याची शिक्षा असते, पण गुजरात राज्याच्या धोरणानुसार चौदा वर्षांनंतर आरोपीचं वर्तन विचारात घेऊन आणि केंद्र सरकारची परवानगी घेऊन राज्य सरकार शिक्षेचा पुनर्विचार करू शकतं. पण ते फक्त काही गुन्ह्यांच्याच बाबतीत असतं, रेप सारख्या गुन्ह्यांच्या बाबतीत नाही. पण या अकरा जणांमधील राधेश्याम भगवान दास या आरोपीने माफीचा अर्ज केल्यानंतर या संदर्भात नेमलेल्या समितीने शिफारस केली आणि गुजरात सरकारनं या अकरा जणांची सुटका केली. त्यानंतर एका जाहीर कार्यक्रमात त्यांचे हार तुरे घालून जंगी स्वागत करण्यात आलं, मिठाई वाटली गेली. त्यामुळे त्यावेळी संतापाची लाट उसळली होती. या अकरा जणांच्या सुटकेनंतर बिल्किस बानो यांनी आपल्या वकील शोभा गुप्ता यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात म्हटलं होतं की या दोषींच्या सुटकेमुळे माझी शांतता दूर झाली आहे आणि माझा न्यायावरील विश्वास डळमळीत झाला आहे.
मंडळी, दुसरं प्रकरण आहे उत्तर प्रदेशातील उन्नावमधील. इथे दोन हजार सतरा मध्ये भाजपा आमदार कुलदीप सिंग सेंगर याने एका तरुणीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला असा तिचा आरोप होता. ती त्यावेळी अल्पवयीन होती. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार लखनौ न्यायालयातून हे प्रकरण दिल्ली न्यायालयात वर्ग करण्यात आलं. त्यानंतर लगेच जुलै महिन्यात संबंधित तरुणीच्या गाडीला अपघात झाला. अत्याचाराच्या प्रकरणातील महत्त्वपूर्ण साक्षीदार असलेली तिची मावशी त्या अपघातात मृत्युमुखी पडली आणि संबंधित तरुणी, तिची दुसरी मावशी आणि तरुणीचा वकील गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेमागे आरोपी सेंगरच असल्याचा आरोप तिच्या कुटुंबाने केला. त्यानंतर एप्रिल दोन हजार अठरा मध्ये या तरुणीच्या वडिलांना बेकायदा शस्त्रास्त्र प्रकरणात अटक करण्यात आली. काही दिवसांनी त्यांचा न्यायालयीन कोठडीतच मृत्यू झाला. त्यानंतर या प्रकरणी सेंगर, त्याचा भाऊ आणि इतर नऊ जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात न्यायालयाने सात जणांना दहा वर्ष शिक्षा सुनावली आहे. पीडितेच्या वडिलांच्या मृत्यू प्रकरणी सदोष मनुष्यवध आणि गुन्हेगारी कट रचल्याच्या आरोपाखाली त्यांना दोषी ठरवलं. म्हणजे अल्पवयीन असताना आपल्यावर झालेल्या अमानवीय अत्याचाराबद्दल न्याय मागण्यासाठी कोर्टात गेलेल्या मुलीला आपली मावशी, आपले वडील यांना कायमचं गमावं लागलं. शिवाय तिच्यासाठी मनापासून लढणाऱ्या वकिलाला सुद्धा आपले प्राण गमवावे लागले. तर स्वतः त्या मुलीला देखील अपघातात जखमी व्हावं लागलं. तर बिल्किस बानोच्या प्रकरणात आपल्या घरादाराची, लहान मुलाची हत्या, शिवाय आपल्यावर झालेला सामूहिक पाशवी अत्याचार झेलून सुद्धा त्या आरोपींना चौदा वर्षांनंतर समाजाकडून सत्कार मिळत असेल तर बिल्किस बानोला न्याय मिळाला का? तर याचं उत्तर नाही आहे. ना तिला न्याय मिळाला ना सेंगर प्रकरणातील पीडितेला. मंडळी, आधीच एकतर अत्याचाराची खूप कमी प्रकरणं न्यायालयापर्यंत पोहोचतात आणि ठराविक जी काही प्रकरणं न्यायालयात पोहोचतात त्यांनाही आपल्या न्यायालयात योग्य न्याय मिळतो असं तर अजिबात दिसून येत नाही. यापैकी फक्त पंचवीस ते तीस टक्के प्रकरणांमध्ये निकाल लागतो. हा निकालही वर्षानुवर्ष संघर्ष केल्यानंतर मिळतो. एकूणच आपल्यावर अमानवीय अत्याचार होऊन एवढी वर्ष आपणच स्वतः त्या अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी संघर्ष करायचा आणि शेवटी न्याय मिळत नाही, अशा वेळी काय होत असेल अशा या पीडितांची अवस्था कधी आपण विचार केलाय का? नाही म्हणजे घटना घडली, आंदोलन उसळली, तेवढ्यापुरतं वाईट वाटलं, आपण शोक व्यक्त करतो, वाईट झालं, आरोपीच्या शिक्षेची मागणी देखील करतो. काही वेळाने सगळे विसरून जातात आणि त्यानंतर खरा संघर्ष सुरू होतो त्या पीडितेचा आणि पीडितेच्या नातेवाईकांचा. कारण ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांची काहीही चूक नसताना त्यांना समाजात अशा वेळी अपमानास्पद वागणूक दिली जाते. मंडळी, एखाद्या अत्याचार झालेल्या व्यक्तीला समाजाने इतर सामान्य व्यक्तीप्रमाणे स्वीकारलेलं आहे किंवा त्या अत्याचार झालेल्या व्यक्तीसोबत लोकांचा व्यवहार हा पहिल्यासारखाच राहिलेला आहे असं तुम्ही कधी ऐकलंय का?
कदाचित नसेलच. तिला स्वतःचं लग्न करताना अडचण येणं, शिवाय इतर सामाजिक समारंभ या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी अपमानास्पद वागणूक दिली जाणं, तिची काही चूक नसताना या गोष्टीसाठी तिला आयुष्यभर अप्रत्यक्ष शिक्षा ही समाजाकडून मिळत असते. दुसरीकडे मात्र ज्याने हे घाणेरडं कृत्य केलं असेल ती व्यक्ती एकतर पैशाच्या किंवा ओळखीच्या जोरावर यातून सही सलामत सुटते, किंवा जर गुन्हा दाखल झालाच तर न्यायालयानं दिलेली तुटपुंजी शिक्षा भोगून नंतर तो उजळ माथ्यानं समाजात फिरतो. मात्र पीडितेकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन मात्र तेवढा बदललेला दिसून येत नाही. ही फारच मोठी शोकांतिका आहे. शिवाय या प्रकरणांमध्ये पीडितेला योग्य ती कायदेशीर आणि वैद्यकीय मदत योग्य वेळेत मिळणं गरजेचं असतं, तेही आपल्याकडे होत असलेलं अजिबात दिसून येत नाही. शिवाय सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकरणांमध्ये पीडितेला सरकारनं आर्थिक सहाय्य केलं पाहिजे असा निर्णय दिलेला आहे, पण त्याबद्दलही वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी आर्थिक मदत दिली जाते. एकंदरीतच इथेही सरकार दरबारी या पीडितेंबद्दल निराशाच दिसून येते. म्हणजे एकंदरीतच आपल्या देशात समाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्था या तिन्हींचा सुद्धा अत्याचार पीडित महिलांबद्दल बघण्याचा दृष्टिकोन हा आशादायक दिसून येत नाही आणि यामुळेच या पीडितांना अत्याचार झाल्यानंतर सुद्धा पुढे अनेक वर्ष किंवा त्या जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत त्यांना या गोष्टीचा त्रास हा सहनच करावा लागतो. त्यामुळे आपल्याकडे महिलांवरती हे अत्याचार होऊच नयेत म्हणून एक सुरक्षित सामाजिक वातावरण निर्माण करणं, शिवाय कडक कायदा करणं आणि कायद्यांची कडक अंमलबजावणी करून अशा गुन्हेगारी मानसिकता असणाऱ्या लोकांवरती कायद्याचा वचक निर्माण करून हे गुन्हे कधीही घडूच नयेत अशी परिस्थिती निर्माण करणं ही काळाची गरज आहेच. पण त्यासोबतच जर दुर्दैवानं अशी काही घटना कोणत्या पीडितेसोबत घडली तर तिला मानसिक, आर्थिक आणि सामाजिक आधार देऊन तिच्या पाठीशी आपण एक सुसंस्कृत समाज म्हणून खंबीरपणे उभं राहणं ही देखील तितकीच काळाची गरज आहे. कारण घटनेची बातमी एकदा का मीडियातून बाहेर गेली मग त्यानंतर मात्र त्या पीडितेचं, तिच्या नातेवाईकांचं पुढं काय झालं या बाबतीत कुणीही कसलाही पाठपुरावा करत नाही. नाहीतर मग त्या पीडितेला बिल्किस बानो किंवा सेंगर प्रकरणासारखं स्वतःलाच पुढचा लढा लढावा लागतो. कोर्टात गेल्यावर सुद्धा तिला विरोधी वकिलांकडून उलट तपासणी केली जाते, नको नको ते लज्जास्पद प्रश्न तिला विचारले जातात. अशावेळी तिची मानसिक स्थिती काय होत असेल याचा विचारच न केलेला बरा. बाकी या पीडितेंबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.